एकनाथ शिंदे 50 आमदारांच्या जीवावर भाजपनं मुख्यमंत्री केलं, तिथेच समजलं शिंदेंचा गेम झाला. भाजप प्रॅक्टिकल पक्ष. शिंदे वा अजित पवार आता तुम्ही सोबत असले किंवा नसले भाजपला फरक पडत नाही. लोकसभा म्हणजे भाजपच्या 100% टप्प्यातील विषय. इथे ठाकरे असते तर त्यांनी जुळवलं असतं. ठाकरे भाजपपेक्षा फक्त 2 जागा 2019ला कमी लढले. आता तर डायरेक्ट निम्म्याला निम्म. नेमकं घडलंय का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2022 साली ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये बंड केलं होतं त्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलं होतं. कारण अत्यंत अनपेक्षितपणे शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडून भाजपसोबत जाणं पसंत केलं, ज्या मोबदल्यात त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपदही मिळालं. मात्र या सगळ्याला आता जवळजवळ 2 वर्ष होत आहेत. त्यानंतर आता भाजपनं आपले पत्ते उघड करण्यास सुरुवात केली आहे, ज्याचा फटका थेट शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता. ठाकरेंशी वैर घेऊन भाजपसोबत गेलेले शिंदे हे आता तहात मात्र पुरते फसले असल्याचं पाहायला मिळतंय. कारण लोकसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला भाजप केवळ 10 जागा देणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय, ज्याचा सर्वाधिक फटका हा त्यांच्यासोबत आलेल्या खासदारांना बसू शकतो. त्यामुळे शिंदे आणि शिवसेनेच्या खासदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बरीच अडचण होण्याची शक्यता. 2019ला लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं शिवसेनेसोबत युती केली होती. त्यावेळी शिवसेनेचे सर्वेसर्वा हे उद्धव ठाकरे होते. त्यावेळी भाजपनं शिवसेनेपेक्षा केवळ 2 जागा जास्त लढवल्या होत्या, म्हणजे भाजपनं 25 आणि शिवसेनेनं 23 जागांवरती आपले उमेदवार दिले. मात्र आता महाराष्ट्रात भाजपला आपले अधिक खासदार निवडून आणायचेत, त्यामुळे त्यांना राज्यात तब्बल 32 जागा हव्यात. तर भाजप शिंदेंना फक्त 10 जागा देण्यास तयार आहे, तर 6 जागा या अजित पवार गटाला देणार असल्याचं समजतंय. दरम्यान कालच म्हणजे 5 मार्च रोजी अमित शहा यांनी जाहीर सभेतूनच छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर भाजपचा उमेदवार असेल अशी घोषणा करून टाकली. खरं तर 2019च्या जागा वाटपांमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे होता, पण आता त्या जागेवर भाजपचा डोळा आहे. याशिवाय आणखी धक्कादायक बाब म्हणजे भाजपनं शिवसेनेला 2019 मध्ये मुंबईत 3 जागा दिल्या होत्या, मात्र आता त्यासाठी भाजप तयार नाही. आगामी निवडणुकीत ते भाजपला केवळ एकच जागा देण्यास तयार असून 5 जागांवर स्वतःचे उमेदवार उभे करणार आहेत. आता शिवसेनेनं लोकसभा निवडणूक म्हणजे 2019 मध्ये लढवलेल्या जागा कोणत्या होत्या ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. 1 छत्रपती संभाजीनगर, जिथे चंद्रकांत खैरे यांना तिकीट दिलं गेलं होतं. 2 बुलढाणा, प्रतापराव जाधव हे त्या ठिकाणचे स्टँडिंग उमेदवार होते. 3 रामटेक, कृपाल तुमाने. 4 अमरावती, आनंदराव अडसूळ. 5 परभणी, संजय जाधव. 6 मावळ, श्रीरंग बारणे. 7 दक्षिण मुंबई, अरविंद सावंत. 8 दक्षिण मध्य मुंबई, राहुल शेवाळे. 9 उत्तर पश्चिम मुंबई, गजानन कीर्तीकर. 10 ठाणे, राजन विचारे. 11 कल्याण, श्रीकांत शिंदे. 12 सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत.
13 सातारामधून नरेंद्र पाटील, 14 पालघरमधून राजेंद्र गावित, 15 कोल्हापूरमधून संजय मंडलिक, 16 हातकणंगलेमधून धैर्यशील माने, 17 नाशिकमधनं हेमंत गोडसे, 18 शिर्डीमधनं सदाशिव लोखंडे, 19 शिरूरमधनं शिवाजीराव आढळराव पाटील, 20 उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर, 21 हिंगोलीमधून हेमंत पाटील, यवतमाळमधून भावना गवळी, रायगडमधनं अनंत गीते. आता याच 23 जागांपैकी अवघ्या 10 जागा या शिंदेंच्या शिवसेनेला मिळू शकतात, तसा प्रस्तावच भाजपनं दिलाय. त्यामुळे कधी काळी 23 जागांवर निवडणूक लढवलेली शिवसेना अवघ्या 10 जागांवर निवडणूक लढवण्यास तयार होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती पाहता शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे आत्ताच्या घडीला भाजपसोबतच्या तहात चांगलेच फसल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे या ठिकाणी जर उद्धव ठाकरे असते तर त्यांना भाजपच्या सगळ्या रणनीत्या आणि सगळे हातपंजे माहिती आहे आणि त्यामुळेच भाजपनं कुठलाही डाव टाकण्या अगोदरच उद्धव ठाकरे तयार असते. परंतु 50 जणांच्या जीवावरती मुख्यमंत्रीपद घेतलेले एकनाथ शिंदे यांना कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय पर्याय नाही, कारण मुख्यमंत्री झाल्याची सध्या ते किंमत मोजतायत. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.